नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. देशभरात होळीचा सण मोठ्या उत्साहानं सेलिब्रेट केला जातो. लोक एकमेकांना रंग लावून होळी खेळतात. घरोघरी पुरणपोळी, मसाले भात, श्रीखंडपुरी, चिकन, मटन यांचा बेत केला जातो. याच पार्श्वभूमीवर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय. लोक मोठ्या उत्साहानं होळी खेळत होते. रस्त्यावर रंगाची उधळण सुरू होती. लोक एकमेकांना यथेच्छ रंगवत होते. याच दरम्यान गर्दीमध्ये एक पिसाळलेला बैल शिरला आणि या बैलानं होळी खेळणाऱ्या लोकांची काय अवस्था केली आहे हे आता तुम्हीच पहा. हा थरारक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. बैल हा शांत प्रवृत्तीचा प्राणी आहे, पण एकदा का त्याला राग आला की मग तो कोणाचंच ऐकत नाही. समोर येईल त्या व्यक्तीला तो उडवून लावतो. असाच एक बैल गर्दीमध्ये शिरला. लोक होळी खेळण्यात व्यस्त होते, त्यामुळे सुरुवातीला काय घडतंय ते कोणालाच काही कळालं नाही. पण या बैलानं एकच धुमाकूळ घातला. लोक रंगकाम सोडून आपला जीव वाचवण्यासाठी इतरत्र पळू लागले आणि हा बैल समोर येईल त्या व्यक्तीला उडवून पुढे जाऊ लागला. आसपास गर्दी असल्यामुळे बैल बिथरला आणि आणखी आक्रमक झाला. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.